अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता लवकरच आपलं नवीन वर्ष सुरू होणार आहे. खरं तर आपलं नवीन वर्ष हे पाडव्यापासूनच सुरू होतं. गुरुमाऊलीसुद्धा म्हणतात की आपलं नवीन वर्ष हे पाडव्यापासून सुरू होतं. पण इंग्रजी कॅ कालनिर्णयानुसार एक तारखेला एक जानेवारीला आपलं हे नवीन वर्ष सुरुवात होत आहे. आता या नवीन वर्षाच्या म्हणजे नवीन वर्षाच्या स्वागतासाठीच एकतीस डिसेंबरलाच भरपूर जण पार्ट्या करतात, विविध कार्यक्रम करतात. रात्री जागून एकतीस डिसेंबरची छान अशी सुरुवात, छान असं स्वागत करतात. वेगवेगळ्या पद्धतीने फटाके वाजवतं, कोण काहीतरी पार्ट्या करतं, अशा विविध प्रकारच्या पार्ट्या करून, जल्लोष करून, उत्सव करून नवीन वर्षाला सुरुवात केली जाते. पण आपण नवीन वर्षाची सुरुवात कशा प्रकारे करायची बरं, तर आजच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. जर या पद्धतीने जर तुम्ही नवीन वर्षाची सुरुवात केली तर वर्षभरच काय तर आयुष्यभर तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी राहणार आहात. तुमच्या जीवनात कधीच तुम्हाला कशाची कमी भासणार नाही. तुम्हाला जे काही तुम्ही तुमची इच्छा आहे ते सर्व काही तुम्हाला मिळणार. न मागतासुद्धा तुमच्या आयुष्यात सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. ते कशाने बरं, तर तेच आज या व्हिडिओमार्फत मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर बघा, आता आपण नवीन वर्षाची म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात, नवीन वर्षाचं स्वागत कशा प्रकारे करायचं आहे. आपण स्वामी सेवेकरी आहोत, आपण स्वामी मार्गात आहोत, आपण स्वामींची सेवा करत आहोत, स्वामींचे उपाय करतो, स्वामींच्या मार्गावर चालतो. स्वामी सेवेच्या या उपायाने, या मार्गाने आपल्या जीवनात खूप सारे चांगले वेगवेगळे बदल झालेले आहेत आणि आपल्या जीवनात ज्या काही अशक्य गोष्टी होत्या तर त्यासुद्धा शक्य झालेल्या आहेत, त्या म्हणजे या सेवेने. तर ती सेवा, तो उपाय कोणता आणि तुम्हाला काय करायचं आहे नेमकं या नवीन वर्षाच्या सुरुवातीपाशी. आणि हे नवीन वर्षच खरं तर गुरुवारपासून सुरुवात होणार आहे. म्हणजे आपल्या गुरूंच्या वारापासून आपला आवडता गुरुवार, आपला गुरूंचा गुरुवार, आणि या दिवशीपासूनच आपल्या नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. तर बघा मग किती छान असा योग आहे बरं.
नवीन वर्ष प्लस गुरुवार म्हणजेच दुग्ध शर्कराच योग म्हणायचा आहे. याच्यापेक्षा गोड दुसरं काहीच नाही. मग या दिवशीपासूनच आपण छान अशी सुरुवात करायला पाहिजे. आता आपण बघा, कोणते पारायण करताना, व्रतवैकल्य करताना, उपवास करताना, काहीतरी नवीन व्यवसायाची सुरुवात करताना, काहीतरी नवीन करताना आपण छान असे वार बघून करतो. खरं तर जास्त करून गुरुवारी आपण या सेवेला सुरुवात करत असतो. मग या नवीन वर्षाची पण सुरुवात गुरुवारपासूनच होत आहे. तर आपल्याला या गुरुवारपासून नेमकं करायचं तरी काय? बघा, तुमच्या घरामध्ये जर स्वामी महाराजांचा फोटो किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांचा फोटो किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर तुम्ही आवर्जून गुरुवारपासून या सेवा करायला नक्की सुरुवात करा. ही गोष्ट आवर्जून करा. बघा, दररोज तुम्ही ही सेवा करू शकता. दररोज नित्यनियमाने. मासिक धर्माला एवढे चार दिवस, चार पाच दिवस स्किप करायचे आहेत. सुतक आलं तेवढे ते दिवस स्किप करायचे आहेत. समजा काही घरामध्ये मांसाहार झाला असेल तर तेवढे दिवस स्किप करायचे. पण बाकीचे जेवढे दिवस आहेत तेवढे दिवस तुम्हाला ही सेवा कंटिन्यू करायची आहे. आणि ही सेवा तुम्ही जर विश्वास ठेवून जर केली तर बघा, तुम्हाला या सेवेचं फळ हे मिळणार म्हणजे मिळणारच. आणि ह्या सेवेचं फळ तुम्ही न मागता तुम्हाला मिळणार आहे. स्वामी महाराज हे आपले अंतर्ज्ञानी आहेत. ते आपल्या अंतर्मनात काय आहे हे सर्व काही ते जाणतात. त्यांना काहीही सांगायची गरज नाही आहे की मला काय पाहिजे, मी दुःखात आहे की सुखात आहे, माझं कस वाईट आहे की चांगलं आहे, मी काय कशी कोणाशी कसं वागतो, कोणाशी कसं नाही, हे त्यांना सांगायची काहीही गरज नाही. देव सर्व काही पाहतो, देवाला सर्व काही कळतं आणि त्यानुसारच देव आपल्याला त्या कर्माचं फळसुद्धा देत असतो. त्याच्यामुळे स्वामी महाराजांना तुम्हाला काहीही मागायची गरज नाही, काहीही सांगायची गरज नाही. स्वामी महाराज सर्व काही ओळखून तुम्हाला त्याचं फळ देतात म्हणजे देतातच. आणि तुम्हाला न मागता सर्व काही स्वामी महाराज देतीलच. तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारी सकाळी लवकर उठून नवीन वर्षाची सुरुवात आपल्या स्वामींच्या आशीर्वादाने, आपल्या स्वामी महाराजांच्या सेवेने, स्वामी महाराजांच्या कृपेने आणि स्वामी महाराजांच्या या उपवासाने, व्रतवैकल्याने तुम्हाला या सेवेला नवीन वर्षाची अशा प्रकारे सुरुवात करायची आहे. छान असं अंघोळ झाल्यानंतर छान असं तुम्हाला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजाला झेंडूची, अशोकाच्या पानाची किंवा आंब्याच्या पानाची तोरणं तुम्हाला तोरण लावायची आहेत. मुख्य दरवाजा सुशोभित करून सजावट करायची आहे. त्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. आपलं घर हे सुशोभित हो राहतं. घरामध्ये सुख, समाधान, आनंद सर्व काही येतं. आणि त्याच प्रकारे छान असं शुभ लाभ हळदी कुंकवाने आपल्या मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून तुम्हाला काढायचा आहे आणि नंतर देवघरासमोर बसून आसन टाकून तुम्हाला स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्याच्यावर तुम्हाला स्वामी महाराजांचा पंचोपचारी पद्धतीने अभिषेक करायचा आहे. ही सर्वात प्रिय सेवा आहे. खूप म्हणजे खूप छान अशी ही सेवा आहे. बघा, दररोज पंचामृतच असावं किंवा दररोज दूधच असावं आणि दुधानेच अभिषेक करावं असं काहीही नसतं. स्वच्छ पाणी जरी असेल तरी पण तुम्ही त्याने स्वामी महाराजांना दररोज आंघोळ घालू शकता, दररोज अभिषेक घालू शकतात. तुमच्याकडं अवेलेबल असेल तर तुम्ही दुधाने घाला, पंचामृताने घाला, दह्याने घाला किंवा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालू शकतात. तुम्हाला दररोज कंटिन्यू न चुकता तुम्हाला स्वामी महाराजांच्या मूर्तीवर छान अशा पद्धतीने अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना श्रीसुक्त, पुरुषसुक्त हे जे काही आहे मंत्र आहेत तर हे मंत्र म्हणून स्वामींचा अभिषेक केला जातो. पण अगदी साध्या आणि सोप्या भाषेत म्हणजेच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून तुम्ही अभिषेक करा. वेळ नसतो आपल्याकडे, त्या म्हणजे नित्यसेवेचे स्रोत मंत्राची जी काही पोथी आहे ती पोथी आपल्याकडे अवेलेबल नसते बऱ्याच ताईंकडे, तर त्या ताईंनी फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून सुद्धा स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही स्वामी महाराजांच्या मूर्तीवर छान अशा प्रकारे अभिषेक करा. नंतर अभिषेक झाल्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसा, देवघरामध्ये ज्या जाग्यावर आहे त्या जाग्यावर स्थापन करा, छान अशी वस्त्र घा घाला, अष्टगंध लावा. स्वामी महाराजांना पिवळ्या रंगाची फुलं आवडतात, फुलं ठेवा. अशा प्रकारे छान अशी पूजा करा, आरती करा आणि नंतर जो काही तुमच्या घरात साधं काही जे काही जेवण आहे, सात्विक जेवण जे काही बनवलेलं तुम्ही आहे ते जेवण नैवेद्य म्हणून स्वामी महाराजांना दाखवा. नवीन वर्ष आहे, गुरुवार आहे, नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे, नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि स्वामी महाराजांच्या सेवेला पण सुरुवात झालेली आहे. तर त्या दिवशी आवर्जून स्वामी महाराजांना गोड काहीतरी बनवून नैवेद्य दाखवा. आणि बघा, स्वामी महाराजांना दररोज अभिषेक केल्यानंतर गोडच दाखवावं का, स्वामी महाराजांना नैवेद्यच काय दाखवावं, असं बऱ्याच ताईंच्या मनात भीती असते की नेमकं दाखवावं काय, नैवेद्यासाठी काहीतरी पंचपक्वान्न करावं लागतात का, असं बऱ्याच ताईंना वाटतं. तर बघा, तुमची इच्छा असेल तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही जे काही तुम्हाला बनवावं वाटेल ते बनवून स्वामी महाराजांना दाखवू शकतात. पण स्वामी माऊलींचं असं काहीच नसतं की मला गोडच पदार्थ दाखवा, मला पंचपक्वानच दाखवा. जी काही तुमच्या घरामध्ये भाजी, भाकर, पोळी, चपाती जे काही आहे, चटणी भाकर, त्यातसुद्धा स्वामी महाराज तुमच्या घरामध्ये आनंदी राहतात. त्यांना आपल्याकडून जास्त काही नको आहे, फक्त आपली श्रद्धा, आपली सेवा स्वामी महाराजांना पाहिजे. मग तुम्ही नैवेद्याला जे काही तुम्ही चपाती, भाजी, भाकरी जे काही तुम्ही बनवतात ते सुद्धा तुम्ही स्वामी महाराजांना दाखवू शकतात. नंतर ते सर्वांनी घरातल्यांनी ते ग्रहण करा किंवा गाय असेल तर गाईला चारा. आणि जे अभिषेकचं पाणी आहे तर तुम्ही दररोज घरातील सर्व व्यक्तींनी ते अभिषेकाचं तीर्थ घर घरामध्ये सगळ्या घरामध्ये शिंपडा आणि घरातील जेवढ्या व्यक्ती आहेत त्या व्यक्तीने ते तीर्थ प्या. बघा, तुमच्या जीवनातील जे काही रोग राई, संकट, अडचण, जे काही त्रास आहे ते सर्व काही नष्ट होतो आणि स्वामी माऊलींची, स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहते. स्वामी महाराजांचा वरद हस्त तुमच्यावर राहतो आणि स्वामी महाराजांची कृपा दृष्टी आपल्या घरावर राहते आणि न मागतासुद्धा तुम्हाला सर्व गोष्टी मिळतात. फक्त आणि फक्त तुम्ही ही सेवा करायला विसरू नका. बघा, आपल्याला गुरुमाऊलीसुद्धा स्वामी महाराजांच्या खूप साऱ्या सेवा उपाय करायला सांगतात, तर त्याच सेवा उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत, तर तुम्ही आवर्जून ह्या सेवा करा. नित्यसेवा ही स्वामी महाराजांची करा, त्याचबरोबर स्वामी महाराजांचा अभिषेकही करा. मूर्ती नसेल तर आवर्जून या नवीन वर्षाच्या सुरुवातीला तुम्ही स्वामी महाराजांची मूर्ती घरी आणा. स्वामी महाराजांची मूर्ती तुमच्या देवघरात स्थापन करा आणि स्वामी महाराजांच्या सेवेला सुरुवात करा. बघा, आयुष्यात इतकं मिळेल, इतकं मिळेल की तुम्ही त्याची आशाही केली नसेल. अशक्य गोष्ट ही शक्य होईल, ते म्हणजे स्वामी महाराजांच्या या सेवेने. तर चला तर मग आजचा व्हिडिओ असा होता. तुम्हाला जर आवडला असेल तर एक छान अशी कमेंट करायला विसरू नका आणि जर तुमच्या याच्याबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे मला नक्की विचारा, त्यावर सुद्धा तुम्हाला मी ने सेवा जी काही आहे ती सांगण्याचा प्रयत्न करील. चला तर सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.